नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिले लीक कार्डचा हा व्हिडिओ बनवला होता, परंतु एका शेतकऱ्याने मला कमेंट मारली होती की मी हे लीक पंधरा वर्षापासून काढतोय. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला पहिले बी सांगितलं होतं का नवीन प्रकारचं मार्केटमध्ये जॉईंडर आलेलं आहे लीक काढायचं. तर आता एका शेतकरी नवीन जॉईंडर आणलं, परंतु तुम्ही बघू शकता की नुसता त्याच्यामध्ये ना याचाच वापर केला आहे. आता मी नवीन जॉईंडर सांगतो ते दाखव. तर त्यांनी काय केलं मित्रांनो, हे असं पूर्णपणे हे लीक जॉईंडर असतं, तर हे जॉईंडर त्यांनी काय केलं, हे पूर्ण वापर नाही केला. त्यांनी काय केलं, फक्त याचा वापर करून याच्यात खोसून दिलं आणि ते त्या पाईपलाईनमध्ये बसून दिलं. तर तुम्ही बघू शकता की हे अशा प्रकारे यांनी बसून दिलं होतं आणि लीक हे काही सक्सेस झालेलं नाही आणि हे लीक तसंच राहिलं. तर आता ह्या लीकच्या साहाय्याने हे कसं बसवतोय डबल, मी हा व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवतोय जेणेकरून शेतकऱ्यांना एक समजत नाही. याच्याहून आणखीन एक नवीन एक अपडेट येईल लीक जॉईंडर, पण ते आता सध्या आपण काही गरज पडले नसल्यामुळे आपण आता हे जे मार्केटमध्ये डबल उपलब्ध असल्यामुळे याचाच आपण वापर करणार आहोत. आणि आमच्यापाशी आता डबल एक आपला स्पेशलिस्ट मित्र हे सुद्धा आता बसवणार, त्यांच्या हाताने बसवणार आहे. आपलं तर व्हिडिओ राहणारच आहे, परंतु ते राहणार असल्यामुळे आपण आता हे झालं तर आपण हे जॉईंडर कसं डबल बसायचं, तुम्ही न नक्की व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर स्टॉप करा. बघू बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे आम्ही एक साईड बसवलेले आहे सुलचन लावून आणि आता इकडं याला सुलचन लावून ही ही पण साईड अशी बसवून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला पहिले दाखवलं होतं की मी एका शेतकऱ्याने हे एकच साईड बसवलं होतं आणि दुसरं छडीचं तुकडं लावलं, ते थोडं पॅक बसलं नसल्यामुळे ते वायसरातून पाणी गळायला लागलं होतं. आणि आता या इकडची साईड आपण इकडची साईज बी आता बसून घेणार आहोत, जेणेकरून इथं लीक होतं का नाही हे पण आपण पूर्णपणे बघणार आहोत. मित्रांनो, एकाच ठिकाणी दोन ठिकाणी लीक झाले होतं, म्हणजे कसं एका वावरात दोन ठिकाणी. विषय असा झाला होता की इथं पाईपलाईन उकरली होती आणि पाईपलाईन उकर उकरल्यामुळे शेतकऱ्यांनी हे लीक म्हणजे जोडलेलं होतं. आता तुम्ही बघू शकता की पहिले या साईजची जेंडर होती, या साईजची जेंडर होते, याला कापून टाकलं आम्ही. आणि विषय असा होता की ही छेडे पाईपलाईन थोडी तिरकी असल्यामुळे याच्यामध्ये ब बसलं बरोबर, पण नंतर हे तिरकं राहिल्यामुळे वा वायसरातून गॅप राहिला होता. गॅप राहिल्यामुळे याला असं दा म्हणजे आम्ही आता दगड टाकलेला आहे, गॅप राहिल्यामुळे हे लीक मारत होतं. पण आता आम्ही याला प्रॉपर बसवलेलं आहे आणि ही पाईपलाईन ही व्यवस्थित झालेलं आहे. आम्ही टेस्टसुद्धा केलेलं आहे हिला. आता फक्त तीच राहिलेली आहे, जेणेकरून तिचा पण आपण लीक आता बसवल्यासारखंच आहे, फक्त आता एक सुलचन मारून बसवण्याचं राहिलेलं आहे.
आमच्या गावचे हे फेमस रोप दादा यांना आम्ही बोलवलं होतं आणि त्यांनी त्यांना बोलवल्याबरोबर एका शब्दात ते आले. त्यांचं खूप आम्हाला मनातचं कौतुक आणि आमच्यावर प्रेम आहे त्यांचं, त्याच्यामुळंच ते आलेले आहे.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, आम्ही बोलायचं कारण हेच होतं की आम्ही एक दिवस त्यांना त्यांच्याकडून आम्ही लीक बसवून घेतलं होतं आणि ते अजूनसुद्धा ती पाईपलाईन लीक मारत नाही, त्याच्यामुळं आम्ही त्यांना आवर्जून बोलवलं होतं.
मी पाहिलं झाला तर तेव्हापासून पाईपलाईन लीक मारत नाही म्हणा.
आम्ही इकडच्या साईडला पण सुलचन लावून घ्यायचं.
आपली घालून दी भाजी बारी.
बघू शकता मित्रांनो की असं त्याला ओढून घ्यायचं. थोडे केस येत आहे मध्ये, पण आता काय,
ताले ऊपर से किधर से लगाएंगे बाबा.
अशा प्रकारचं इकोनसुद्धा आम्ही बसवलेलं आहे. आणि वरतून तुम्हाला काही शंका जरा असेल तर असं सुलचन मारू शकता.
सु सुलचन संपलं बाबा बसेल म्हणा.
ते सुलजनवर सुलजन टिकतो ना ते एक.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडीअडचण आली तर आपला व्हिडिओ त्याच्यासाठी बघून घ्या. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तसेच नवीन व्हिडिओ शेतीविषयी आणि इतर शासनाच्या योजना याविषयी आपल्या व्हिडिओबद्दल माहिती देत राहू. धन्यवाद.